तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं साईड फिटिंग बघू शकता, कुठेही काकेमध्ये फुगा वगैरे अजिबात नाही किंवा रिंकल्स पडतायत अजिबात नाही. आणि या ब्लाऊजचं प्रॉपर फिटिंग तुम्ही बघू शकता. हा जो ब्लाऊज पीस आहे तर तो सिंथेटिक असूनसुद्धा ब्लाऊज जे आहे अंगामध्ये खूप छान बसलं आहे. फिनिशिंगसुद्धा याचं खूप आपण छान असं तयार केलेलं आहे. आणि या ब्लाऊजचं प्रॉपर फिटिंग कसं करायचं किंवा प्रत्येक ब्लाऊज काय होतं की फिटिंग करताना आपल्या भरपूर अशा चुका होतात. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण जे ब्लाऊजचं फिटिंग आहे तर ते करणार आहोत. आणि अजून एक ट्रिक आहे जी मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सरळ टिप का येत नाही किंवा सरळ रेषेमध्ये आपलं जे ब्लाऊजचं फिटिंग आहे तर ते का येत नाही, आपण ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. इथं बघू शकता आता फ्रेंड्स, मी तो बॅक पार्ट तयार केलेला आहे. एकदम सिम्पल असा बॅक पार्ट मी तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर फ्रंट पार्ट मी इथं तयार केलेला आहे, स्लीवसुद्धा मी तयार केलेले आहेत. आता इथं बघा, आपण शोल्डर जोडताना आपण नेहमी काय करतो की डायरेक्टली आपण हे जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करतो, पण असं न करता आपण काय करायचं आहे, बॉटमची जी लेवल आहे फ्रंट आणि बॅकची तर ती समान आपल्याला करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतरच मग आपण जे शोल्डर आहे तर ते जॉईंट करायचं आहे. तर त्यामुळे काय होतं, जरी तुमचा फ्रंट आणि बॅक पार्ट जर कमी जास्त झाला असेल तर तो बॉटमला एक लेवल येतो आणि वरच्या साईडला आपल्याला थोडंसं हे कट करून आपल्याला अगदी व्यवस्थित असं ब्लाऊज जे आहे स्टिच करता येतं. दोन्ही साईडला आपण काय केलेलं आहे बघा, इथं बॉटम आपल्याला पहिल्यांदा आपण लेवल करून घेतलं, त्याच्यानंतर सरळ बाजूवरतीच आपण एकदम कॉर्नरला अशी टीप घ्यायची आहे. आता इथं म्हणजे एक साईडचा जो फ्रंट पार्ट आहे तर तो अर्धा इंच एक्स्ट्रा झाला होता, सो मी तो कट केलेला आहे. आता आपण हे दोन्ही जे शोल्डर आहे तर ते समान असे आपल्याला करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, शिवत्या वेळेसुद्धा शोल्डर काय होतं कमी जास्त होऊ शकतं, म्हणजे एक शोल्डर कमी आणि एक जे शोल्डर आहे तर ते जास्त होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जॉईंट केल्यानंतर एकमेकांवरती असे ठेवून शोल्डर पहिल्यांदा आपल्याला इक्वल करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे आपल्याला उलटं करून उलट्या ब्लाऊजवरती आपण अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती परत एकदा टिप जे आहे लॉक व्यवस्थित करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होतं, आतल्या साईडने सुद्धा शोल्डर प शोल्डरपासून आपले धागे वगैरे जे आहेत तर ते येत नाहीत बाहेर, पूर्ण हे लॉक होतं. आता हे बघा, दोन्ही जे शोल्डर आहेत मी जॉईंट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण काय करायचं की स्लीव्ज लावायच्या आधी फ्रंट आणि बॅकचा जो मुंडा आहे आपल्याला करायचा आहे लेवल, तर लेवल आपल्याला हा बॅकचा आणि मुंडा जो आहे करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरच आपलं जे फिटिंग आहे काकेमधलं व्यवस्थित येतं. दोन्ही साईडचं आपण हे असं व्यवस्थित असं, जर तुमचा फ्रंट मुंडा मोठा असेल किंवा बॅकचा मुंडा मोठा असेल तर तो दोन्ही समान करायचे आहेत एक दोन अडीच इंचापर्यंत. आणि त्याच्यानंतरच मग आपण जे स्लीव्ज आहेत तर त्या लावून घ्यायचे आहेत. आता स्लीव्जला सुद्धा जो आहे मी कटिंग करता वेळी जो आपला फ्रंटचा जो शेप असतो तर मी तो कट करत नाही. स्लीव्ज जॉईंट करतानाच तो आपला जो फ्रंटचा शेप आहे तर तो मी कट करत असतो. आता यामुळे होतं काय की आपली स्लीवसुद्धा लवकर अटॅच होते आणि आपल्याला मागचा पुढचा भाग जो आहे सारखं चेक करायला लागत नाही. यामुळे लावत्या वेळेस आपण तो जो आहे शेप कट करून लगेच स्लीव्ज आपण अटॅच करू शकतो. आणि जर आपण अगोदरच तो कट केला तर आपल्याला खूप कन्फ्युजन होतं की पुढचा भाग कोणता, मागचा भाग कोणता, किंवा अस्तरवर आपल्याला ते स्टिच करताना सुद्धा कन्फ्युजन होतं. सो तुम्ही स्लीव्ज जे आहे तर ती स्टिच करू शकता. आता आपली सरळ टीप न येण्याचं कारण हे सुद्धा एक आहे, जर तुम्ही हात रुंदी दोन इंचापेक्षा जर जास्त घेतली असेल तरीसुद्धा तुमची जी टीप आहे तर ती क्रॉसमध्ये येते, सरळ टीप येत नाही. म्हणजे आता बघा, तुम्ही छातीमध्ये दोन इंच वाढवले, कमरेमध्ये दोन इंच वाढवले आणि हात रुंदीमध्ये तुमचं न कळत जरी अडीच इंच जर झालं असेल तरीसुद्धा जी टीप आहे तुमची क्रॉसमध्ये जाते. आता आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की जितकं आपण मार्जिन छाती आणि कमरेमध्ये घेतो तितकंच तुम्ही हात रुंदीमध्ये सुद्धा घ्यायचं आहे. आता बघा, तुम्ही जर हा छातीमध्ये दीड इंच घेतलाय किंवा कमरेमध्ये दीड इंच घेतलाय तर हात रुंदीमध्ये सुद्धा तुम्हाला दीड इंचच घ्यायचं आहे. जर तुम्ही छातीमध्ये दोन इंच मार्जिन घेतलाय किंवा कमरेमध्ये दोन इंच मार्जिन घेतलाय तर तुम्हाला हात रुंदीमध्ये सुद्धा दोन इंचच मार्जिन घ्यायचं आहे, तरच तुमची जी टीप आहे तर ती एकदम सरळ येते. जर तुमचं हात रुंदीचं माप एकदम जास्त झालं असेल, अडीच झाला असेल किंवा तीन झाला असेल आणि छातीमध्ये तुम्ही दोन घेतलेला आहे तर तुमचं जी टीप आहे तर ती व्यवस्थित येत नाही. सो तुम्ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हात रुंदीमध्ये तुम्ही छातीमध्ये किती मार्जिन वाढवलं आहे त्या तेच सेम मार्जिन जे आहे तुम्ही हात रुंदीमध्ये वाढवायचं आहे. आता हे बघू शकता आपलं जे स्लीव्ज आहे अटॅच अशी झालेली आहे. आता आपण हे काय करायचं आहे की साईडला सरळ बाजूनेच आपल्याला एकदम कॉर्नरला अशी टीप जी आहे तर ती घ्यायची आहे. आता मी एकदम कॉर्नरला अशी टीप मारून घेतलेली आहे सरळ बाजूवरतीच. आता एक्स्ट्रा जे आपल्याला जे कापड आहे तर ते पूर्ण कट करायचं दोन्ही साईडचं. त्याच्यानंतर ब्लाऊज जे आहे उलटं करायचं आहे. उलट्या ब्लाऊजवरती सुद्धा आपण अशी एक दापटीप घ्यायची आहे जेणेकरून आपल्याला फिटिंगचे मापं जे आहेत व्यवस्थित टाकता येतील. तर हे बघा, दोन्ही साईडचं आता मी जे मार्किंग सॉरी स्टिचिंग आहे करून घेतलेलं आहे, दापटीप मारून घेतलेली आहे. आता हात रुंदी मी घेतलेली आहे साडेसहा इंच, छातीचं मी माप घेतलेलं आहे साडेनऊ इंच, कमरेचं माप जे आहे आठ इंच आहे. आणि इथं बघू शकता आपली जी टीप आहे एकदम प्रॉपर आणि सरळ रेषेमध्ये आलेली आहे, अजिबात क्रॉसमध्ये वगैरे जात नाही. जर तुम्ही या पद्धतीचं जर फिटिंग केलात किंवा जसं मी मगाशी तुम्हाला ती सांगितली की का चुकत असेल तुमचं क्रॉसमध्ये जर माप येत असेल तर त्या चुका होत असतील म्हणूनच तुमचं क्रॉसमध्ये माप येत आहे. सो तुम्ही नक्की एकदा चेक करा, फिटिंग टाकायच्या अगोदर तुम्ही चेक करायचं आहे की हात रुंदी जी आहे आपण दोन इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे त्याच्यापेक्षा जर एक्स्ट्रा झाली असेल तर ती कट करून मग तुम्ही फिटिंगचं आहे जे माप टाकायचं आहे. आता हे बघू शकता आपलं मार्जिनसुद्धा ब्लाऊजमध्ये दोन दोन इंचाचं फुल मार्जिन उरतं, शिवाय जी टीप आहे एकदम आपली सरळ रेषेमध्ये येते. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही प्रेस करा जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात येतो तुमच्याकडे येईल. Thank you.